पाय बबन्या, एक आयडिया कर म्हणलं तू आता, जसं मी सांगतो ना तुले तसंच कर. आणि मारत्यांनी गावात जाऊन बोंब करतो म्हणलं की बा बबन्या फाशी घेऊन राहिला होता म्हणून आणि आम्हीच त्याला बचावलं. हे पाय एक काम करतो म्हणलं तू, जशी तो अंगावर चादर आहे हे अशीच ठेवतो म्हणलं आणि असा बिमार झाल्यासारखा मस्त पडून राहायचो. बाकीचं म्हणलं आम्ही सांभाळून घेतो ना. बबन्यादा उत्तमराव जे सांगते तेच कर म्हणलं. हे बा सदू पाटलानं सांगितलं म्हणलं असं असं करायचं आणि बाकीचं काय आहे तर ते उत्तमराव आणि सदू पाटील सांभाळून घेतो म्हणते ना. आणि ते लोक येईपर्यंत सदू पाटील घरी येऊन जाते तर.
अ, काय म्हणलं आपलं हे सदू पाटील घरी येऊ राहिले का? जमलं बा, जीवा जीवाला म्हटलंय पा. आता सदू पाटील निकाल सामावून घेते ना. उत्तमराव फक्त ते दोघं भाऊ मानले पाहिजे राजा. तेले म्हणा केस मागं घ्या म्हणा, आपसात घेऊन टाका म्हणा. मी म्हणलं त्याची माफी मागतो ना बा, एकदावचे म्हणलं त्याचे पाय धरतो आणि डबल त्याला सांगतो की बा मी डबल असं करत नाही म्हणून.
बबन्या, तू टेन्शन नको घेऊ ना, आता मी पाहतो म्हणलं काय करायचं आहे ते. सदू पाटलांना मला बरोबर सांगितलं ना आता कसा गेम खेळायचा बा आणि हे लोक म्हणलं कसे शांत करायचे हे मला सदू पाटलांना बरोबर सांगितलं आहे ना. आणि सदू पाटील आला की म्हणलं सदू पाटील निकाल सांभाळून घेतो ना. फक्त म्हणलं हे पा सदू पाटलाला शब्द देतो का डबल बा मी असे कामं करणार नाही पाटील, एकदाच मला वाचून घ्या म्हणून.
नाही तर काय तर राजा डबल कोण असं कामं करते रे बा, अंगावर आलं म्हणलं मॅटर हे. अरे उत्तमराव राजा हे मॅटर म्हणलं एवढं होत नव्हतं. या मारत्यानं म्हणलं हे पा त्या मोत्याला फालतूच म्हणलं शिवाळून दिला ना, तुला भाऊ बा धुरे करू लागला. हा काही काम होतं का येले? मग म्हणलं हे पा याच्या मागं त्याला मी सांगत बसलो. आता आम्हाला का माहिती आहे, केस समजा कोर्टात जाईन म्हणून. हा त्याच्यानं म्हणलं येले जरा तुम्ही जरा मारत्याला समजावून सांगा म्हणलं. आता तुम्ही म्हणलं म्हणून म्हणलं हे बा फाशीचं नाटक मी करू लागलो, नाही तर म्हणलं या मारत्याला करायला होतो बरं मी. हो कारण मला काही म्हणलं एवढं काही नाटक करता येत नाही, पण ते तुम्ही म्हणलं जरा बिमार सारखं पडून राहता तेवढं करू शकतो बा मी. पण म्हणलं हे पा बाकीचं तुम्ही सांभाळून घ्या राजू, हे पा एवढं म्हणले बाहेर काढा म्हणलं या मॅटरमधून. बबन्या का म्या का जाणून केलं का लेका? हा तो आहे म्हणलं मला जरासं आवरलं नाही ना, तूही भल्ला सांगत बसला त्याले. आणि आपण म्हणलं हे माफी राजा कोर्टात केस जायच्या आधीच मागायला पाहिजे होती ना. आणि तू म्हणे पाहून जातो म्हणलं राजा सांग, गाव जर म्हणलं तू सोडून गेला असता ना तर म्हणलं तुले जिंदगीभर या लोकांना गावात नसतं येऊ दिलं म्हणलं. हो तुले का गाव सोडून जाण्यापासून का म्या वाचवलं ना. हा मग एवढंच तो नाटक केलं म्हणून काय ऐकू लागलं?
अबे काही सांगू नका बे तुम्ही दोघे जण लेका हो, पुऱ्या गावातले काय नाव सोनाबाई पडलं ना तुमचं, भांडण लावून देते म्हणून. हा काही काम आहे का बे तुम्हाला? शिल्लकचे काम करायचे लेका हो, मस्त आपल्या शेत्या करायच्या तर नाही बसलेल्या का काळ्या करत. आता बबन्या आम्ही चाललो म्हणलं बाहेर आहे, आणि तू हे पा असाच पडून राह म्हणलं चादर घेऊन बिमार सारखा. लोकांना का वाटलं पाहिजे तो हा, फाशी घ्यायचा प्रयत्न केला म्हणून, नाही तर बस आणतो म्हणलं आमच्यावर.
नाही बा मी असाच पडून राहतो म्हणलं, तुम्ही टेन्शनच नका घेऊ.
धी धी धीरा गाईचं राजा दूध काऊन कमी झालं असं? घरच्या आले किती खेप सांगतो राजा मी, दरवाजे बंद लावून दूध काढत जा रे. हा ऐकत नाही म्हणलं माली, माय बोललं म्हणजे हलक्यातच घेतात ना. अगा नाही का शंकर? हा काय म्हणलं गाईले पाणी गिनी पाजलं होतं का नाही म्हणलं, का तशीच ठेवली काय? अरे का गाय होय का बाबा ते सुरी चरते का म्हणलं ते काय? हा निरा माल पाहिजे म्हणलं तिले खाले वावरात बातच घुसते ना वावरात नाही. हा आणि सांगा म्हणलं आता घरी येता येतं म्हणलं गाईले पाणी पाजा बा. आणि सांगा धूम पळाली गाय, आणि काय करता काही पाणी पाजता तिले?
अरे तर शंकर या मग घरी आल्यावर तर पाणी पाजायचं बाबा गाईले काही पाजता आला कीच तर म्हणलं शेणकोटा करायला भिडलो आणि गाईले म्हणलं पाणी काही पाजा.
काका राम राम का चंदू काका.
बापा उत्तम कसा काय आलता म्हणलं इकडं?
अरे काय सांगू राजा चंदू काका, लय मोठा मॅटर झाला म्हणलं.
मॅटर झाला? कोणता मॅटर झाला बे आता?
चंदू काका राजा तो आले दोन माणसं आहे बा बाल बाल बचावले म्हणलं. त्याने जे केस केलती का नाही वावरासाठीची, त्याले सांगणार राजा म्हणलं माणूस होय, ते दोन माणसं होय तर मारत्यान बबन्या. तर त्यातला म्हणलं का बबन्या झाला पश्चाताप की बा आपल्या जाना बा केस गेली बा कोर्टात नाही. तर बबन्यानं म्हणलंय पा फाशी घेऊ लागला होता, या मारत्यान त्याला बचावलं रे बाबा, मजाक नाही, त्यांतर फाशी घेतली असती ना तो आले दोन माणसं म्हणलं एवढे अटकले असते ना त्याले म्हणलं जिंदगी भरे नसतं सुधारलं.
च्या मायची खटखटल्या का उत्तम काय सांगू राहिला? बबना म्हणलं फाशी घेऊ राहिला होता.
अरे नाही तर काय तर राजा चंदू काका मजाक नाही बा, लय मोठी बला टल्ली म्हणलं गावावरची. नाही तर बा मोत्यान शांताना म्हणलं चांगलेच फिटले असते. आता म्हणलं या काम करावं लागते, यातून जर म्हणलं बाहेर निघायचं असन तर त्या मोत्याले आणि शांतारामले सांग की म्हणा केस मागं घ्या, आपसात घ्या म्हणा, आपसात घ्यायचा जेवढा पैसा आहे तेवढा म्हणते मारतान बबना देते म्हणते. आता कसं आहे गावाची इज्जत राखासाठी म्हणलं अं, काय आता पाच पन्नास हजार आले काय म्हणलं पायता नाही येत. तर म्हणलं मी त्याला सांगितलं म्हणलं केस घ्यायला जेवढे काही पैसे समजा लागन एवढे पैसे म्हणलं त्याला फक्त दे बा, आणि केस म्हणलं मागं घ्यायला होतो ना, काय म्हणलं पश्चाताप करू नको म्हणलं तू.
च्या मायची खटखटल्या का म्हणजे हे भांडण लावणारा बबन्या आहे काय?
आता कसं आहे भांडण लावणारा नाही म्हणते, येईल जे आहे म्हणलं सवय मजाक करायची या मारतेले आणि बबन्याले. आता झालं काय या मारताना आणि बबन्यानं म्हणलं त्या याची केली मजाक मोतीरामची, आणि ते ऐकलं म्हणलं त्याच्या बायकोनं, तर म्हणलं त्याच्या बायकोनं त्या मोतीरामले केस टाकायला लावला आणि त्याला म्हणलं सांगे सांगेपर्यंत केस गेलती ना कोर्टात मी, तर त्याच्यानं म्हणलं मॅटर जरा समजा हे झालं. हा तर या गोष्टीचा म्हणलं पश्चाताप झाला त्या आपल्या याले बबन्याले. तर बबन्या म्हणलं हे बा फाशी घ्या म्हणजे बा असा लटकला होता, अरे बा वेळेवर दोरी कापली म्हणलं या मारताना म्हणून जमलं, नाही तर बस बा या गावावर म्हणतोय बा लयच मोठी बला आली असती रे बा.
का बे मारते तुम्हाला का अकला नाही का बे? कोणत्याच्या कोणत्याला का मजा का करत राहता हा? अशा तर म्हणलं मजा का कोर्टापर्यंत गेला तर म्हणलं काय करत जाव तुम्ही का दूध पिता का म्हणलं समजत नाही का का तुम्हाला काय माणसं आले का मस्त कामधंदे करायचे तर नाही का? हा बसता म्हणलं याच्या त्याच्या मजा का करत का? आता पाय बरं हे हा अंगाशी आला का नाही प्रकरण हे?
काका राजा एकदा जाऊ दे म्हणलं आता, एवढी चूक म्हणलं आमची पदरात घेऊन टाक. पण म्हणलं हे पा त्या मोत्याले आणि त्या शांतारामले सांग म्हणलं एवढ्या बाळची केसला का मागं घ्यायची, आपसात घेऊन टाका म्हणा, जेवढा म्हणलं आपसात घ्यायला जेवढा खर्च येते तेवढा आम्ही करतो ना, याच्यानंतर बा आमच्याकडून म्हणलं अशी चूक होणार नाही. पण म्हणलं त्यानं का केस वापस घेतली नाही तर म्हणलं हे पा बबन्याले का हेड दिमाग आहे रे बा, काही काय करण काही सांगता नाही येत म्हणलं. आणि एक डाव त्याला का त्यानं म्हणलं फाशी घ्यायचा प्रयत्न केलेला आहे, दुसऱ्यांदा नाही करणार याची काय गॅरंटी आहे? मी त्यांना सांगू राहिलो का त्याला फक्त एव- एवढं समजावून सांग काका, एवढं समजावून सांगले का फक्त.
अबे मारता आले का आता केस वापस घेते का ते? कुकडे बोलून राहिला त्याच्या बायकाले का आता ऐकतेत का? तुमच्या मजाकी पहिले का त्याच्या घरात भांडण दिले तुम लावून आणि आता पाय धरून काय फायदा आहे? बरं मग मी म्हणतो आता मारताना बबनांना समजा मानहानीचा केस टाकला तर मग हे कसं काय बा? हा मग तर कोणी आत्महत्या करा काय फरक पडणार आहे? अबे एक काम करजा म्हणलं त्याला समजावून सांगा तुम्ही हो की बा हे आम्ही केसा रपादपा करायचे पैसे देतो बा आणि वरून तुला पाच पन्नास देतो म्हणून असं त्याला म्हणता नाही तर बस त्याच्याशिवाय मानत नाही रे बाबू ते हो. आणि त्याच्या बायका तर म्हणलं कशाच मानत नाही तर.
काका राजा तेवढं समजावून सांगतो ना तू त्या मोत्याला आणि शांतारामले राजा. तुया म्हणलं शब्दाच्या बाहेर आहेत का ते लोक? एवढं काम कर रे बा काका, आहे बा तुला पाया लागतो म्हणलं. एकदाच म्हणलं या मॅटर मधून काढ बा मले, नाही तर हे बा त्या बबण्याची बायको म्हणलं मलेच मारून टाकते. हो ना, मग कारण मास संग राहते ते. त्याच्या बायकोला का माहीत झालं बबण्यानं फाशी घेतली होती तर बस झालं म्हणलं, सर्वात पहिले म्हणलं धरते ते.
बरं चला आहे पा, एकदाच काय आहे ते नील करून टाकू म्हणलं. त्या दोघा भावाले आणि त्याच्या बायकाले समजावून सांगतो म्हणलं मी. पण याच्यानंतर का म्हणलं तुमच्याकडून कोणती चुकी झाली तर हो आपले पाय धरायला बी आपल्या घरात यायचं नाही रे बा. मी तर म्हणतो मा- दट्ट्यात पायच नाही टाकायला मग. हा याच्यानंतर जर तुम्ही असे कामं करसान तर
काका आहे बा डबल म्हणलं असे कामं करतच नाही मी. मी हे बा शब्द देतो म्हणलं तुम्हाला.
काय जो फक्त दिलेल्या शब्दाची का लास्ट ठेवतो म्हणलं.
हम्म काका चंदू कायच्यासाठी बोलावलं म्हणलं इथं?
हो ना तेच ना, मला नाही समजलं काय बोलावलं तर. अगं काय झालं का चंदूदा? आता काय सांगू कायसाठी बोलावलं तर, मॅटर म्हणलं लय मोठं झालेलं आहे आणि तुम्ही लेका हो बाल बाल बचावलेले का?
बाल बाल बचावले म्हणजे?
आता बाल बाल बचावले आम्ही काय केलं चंदूदा? अरे बा तुम्ही केलं काही नाही, पण म्हणलं घर बसल्या वाळवा आला तुमच्या अंगावर. तुमची म्हणलं मारताना बबनानं लेका मजाक केली होती. हो तो हा भावानं लेका मोत्या तो आले धुरे कोरले नाही आणि शांताराम त्या भावानं काही तुम्ही कोणती बोंब केली नाही म्हणलं गावात नाही. पण या बबनाले आणि शा- आपलं मारत्याला काय वाटलं, चला बा याची मजाक घ्या, आपले दोस्त आहेत बा आणि थट्ट्याचे आहेत. तर या मजाकी पायी म्हणलं राजा म्हणजे बा आज म्हणलं बबन्या फाशी घेऊन राहिला होता, ते दोर जण म्हणलं मारताना कापला नसता तर झालं तर म्हणलं पोलीस आणलं का तुम्हालाच पकडलं असतं ना.
काय बबना फाशी घेऊन राहिला होता?
काय बबन्या फाशी घेऊन राहिला होता?
अरे हो मग तेच तर सांगायला आलो बाबा तुम्हाला. त्यानं जर म्हणलं फाशी घेतली असती तर तुम्ही दोघंच जण फिटले असते ना. हा त्याच्यानं म्हणलं तुम्हाला सांगितले आलो मी म्हणलंय बा केस म्हणलं मागं घेऊन टाका, आपसात घ्या म्हणलं केस. काहून का म्हणलं काही मजा नाही आहे, काहून का बबने आहे का हेड दिमाग. त्यानं म्हणलं त्या- त्याच्या जीवाचं का कशानं काही केलं तर म्हणलं तुम्हाला धरते तर पोलीस. अहो केस कशी मागं घेणार आहे म्हणलं उत्तम भाऊजी, मग असं खोटं नाटक राहिले सांगायचं म्हणलं, सुद्धा घराचा हा खराब राहायला करायचं म्हणलं. आमचं मस्त चालू होतं ना, काही काम होतं का धुरे कोरले म्हणून सांगायचं. हा आता केस पेस काही मागं घेत नाही म्हणलं, आणि त्याच्यावर मानहानीचा दावा ठोकतो म्हणलं. हा उत्तम भाऊजी अहो निकाल नाटक आहे हो यायचे केस पासून वाचासाठी, खोटं नाटे बोलते तर लोकांच्या घरात नाही म्हणलं आगा लावून देते तर. हा काही काम आहे का तुम्हाला? आता म्हणलं मानहानीची केस टाकतो म्हणलं तुमच्या. आणि उत्तम भाऊजी तुम्ही का मधात बोलले तर तुमचं नाव घालतो म्हणलं. हा ध्यानात ठेवजा. आणि ते पाते पाते हाय हाय का म्हणलं भल्याचा जमाना. वा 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 मस्त म्हणलं वहिनी. इथं राजा मी म्हणलं भांडण निपटायला आलो आणि तुम्ही म्हणलं म- माझ्या केस टाकायची करू राहिले. वा मस्त आहे बा, तुम्ही तुमचं पारे बा, मला काही करायला लागत नाही म्हणलं. हा
उत्तमराव शांतरा, तुमचं कोण नाव टाकतो हो केसमध्ये? या बायाला काय समजते? आता म्हणलं मनात का माणूस पडत नसते का? आणि कायसाठी पडते? भांडण नाही पडले पाहिजे बा. पण म्हणलं तुम्ही जे सांगू राहिलं राजा यात मला तथ्य वाटू राहिलं. कारण म्हणलं बबन्यानं का कशानं काही केलं तर राजा आमच्या दोघा भावालेच पकडते. आता समजा मॅटर काय होतं ते मॅटर तर सॉल्व्ह झालंच का नाही की यानं आम्हाला खोटं नाटं सांगितलं म्हणून. म्हणजे कसं आहे की आम्हाला आता एकमेकावर भरोसा झाला ना की बा मी आहे त्याचा वावर खोलला नाही आणि त्याने काही मी बोंब केली नाही, आम्हाला दुसरं काय पाहिजे. पण मला याच्यानंतर बबन्यानं या मारत्यानं आम्हाला किंवा समजा गावातील कोणत्या नागरिकाले असा त्रास देता कामा नये उत्तमराव, नाही तर म्हणलं आम्ही तुम्हाला धरीन, एवढं तुम्हाला मान्य करावं लागेल म्हणलं.
हो काही मजा नाही म्हणलं भांडण लांबवण्यात नी. जाऊ द्या आता, त्याच्या कोण्या चुकी झाली, आता ते माफी मागून राहिलेत ना. एकदा म्हणलं काय ते बबन्याला भेटून घेऊ आणि त्याला समजा म्हणजे समजावून सांगू एकदा होता की बा डबल म्हणजे अशी तो आपण गलती नाही झाली पाहिजे बा, नाही का, त्याला समजावून सांगू ना. आणि त्याच्यानंतर जर मग त्यांना कांड केला तर मग त्याला सोडत नाही ना, असं करून टाकू ना मग.
आता मोतीराम राजा एकदाचा माफ करून टाकणं लेका मजाक केलती ना तो आली. आणि तू सांगले का आम्हाला जर म्हणलं तुमच्या घरात जर फोडलं असतं तर म्हणलं बबन्याला का फाशी घ्यायचा प्रयत्न केला असता का? त्याला पश्चाताप झाला म्हणलं म्हणून ते फाशी घ्यायला गेलता ना.
बरं जाऊ दे, एकदाची काय केस आहे ते म्हणलं आपसात घेऊन टाकू, फक्त म्हणलं डबल जा बारीन जरा ध्यान ठेवजा. आणि हो केस आपसात घ्यायला म्हणलं जेवढा खर्च येईल तेवढा खर्च तुम्हाला करावा लागेल रे बा. हो ते खर्च आम्ही करणार नाही.
चालते ना बा, मान्य आहे ना मले. बबन्याला का असं नव्हतं करायला पाहिजे म्हणलं तो, दोघाच भावातले का आमचे भांडण लावून दिले शोभली का म्हणलं तो आली. आता काय सांगू म्हणलं तुला शांताराम, मले का त्या गोष्टीचा म्हणलं किती पश्चाताप आहे हे फक्त मलेच माहित आहे म्हणलं. मले असं जगावशच नाही वाटत जाय म्हणून म्हणलं चला बा आपला जीव आपण संपून टाकू. काहून का म्हणलं आपण चांगल्या घरातले का आपल्या त्यांना आग लागली. मले म्हणलं बा रातभरापासून झोप नाही आहे म्हणून मी बा फाशी घ्यायला चाललो होतो ना. पण काय करतो हा वक्तात म्हणलं या मारताना येऊन का दोरी कापून टाकली माली, नाही तर म्हणलं आता मस्त सुखाने मेलो असतो ना मी.
आता कसं आहे गळ्या बबन्या, मला सांगतो फाशी घेणं म्हणजे हे काय शेवटचा पर्याय झाला का? हा? आणि तू सांगले का मजाक केली तर केली, काय होते म्हणले का मला येऊन सांगायचं तर असतं, पण तू का कोर्टात केस जायपर्यंत जर मुका बसत असशील तर म्हणलं आम्हाला कसं काय समजणार आहे. आणि तो आम्हाला सांगितलं होतं की बा कोणाला सांगायचं नाही म्हणून, नाही तर का मी कोर्टात तुला नाव नसतं घेतलं का, पण म्हणलं मी तुला कोर्टात नाव घेतलं नाही म्हणलं लाजी काजी, काहून का जाऊ द्या बा आपला मित्र होय त्याच्यानंच नाव नाही घेतलं म्या.
हे बा तुमच्या दोघा भावासाठी लेका मला खरंच दुःख झालं मी लेका, म्हणून म्हणलं मी फाशी घेऊ लागलो होतो, बाकी काही नाही लेका. मला बा एकदा माफ करून टाका रे बा तुम्ही दोघे भाऊ. माया चुकलं लेका, चुकलं म्हणलं, माया चुकलं मारत्याचंही चुकलं, एकदाचा माफ करून द्या रे बा मले. बाप्पा लेका बबन्या, बबन्या तर भल्लाच बाशिंदा आहे मायाची कटकट लेका लहान सफाईनं खोटं बोलू लागला आणि सांगले का माया संग खोटा बोलत नसन याची काय गॅरंटी. आता काय सांगू तुम्हाला, दुःख तर मले झालं होतं पण काय करत याचं पाहून म्हणलं म्या माझ्या दुःख सावरलं ना. म्या म्हणलं बा जाऊ दे, एक डावचे माफी मागून घेता येते त्याले, लय मोठ्या मनाचे आहे म्हणलं ते दोघे भाऊ, आपल्याला माफ करून टाकतील राजा. पण बबन्या म्हणे मला माफच नाही करत म्हणे. अबे म्हणलं करते ना. मोतीराम आणि शांताराम तुमच्या मनाचा मोठेपणा दाखवून लेका हो एक डावचा माफ करून टाका रे बा आम्हाला रे. घ्या आता मारताय भिल्ला का हे दोघं तर लेका मायापेक्षा नालायक आहे रे बा. सांगा लेका यायच्या संग राहिलो मी, यानं म्हणलं माया कितीकच बुराया केल्या असं. चला बस होते म्हणलं, लढापळी लेका हो बंद करून टाका आता. आणि याच्यानंतर म्हणलं हे धंदे सोडून द्या आता. ते लेका शांताराम आणि मोतीराम लेका मोठ्या मनाचे आहे म्हणून ठीक आहे, नाही तर काय केलं असतं बे हा जैलात लेका कुठे फोडायचं काम पडलं असतं ना भाऊ सुटचे हो. हा मस्त लेका हो आपले कामं धंदे करत राहा असे तर नाही जरा शिल्लकचे कामं सुटते भाऊ सुट जायले.
अरे नाही तर काय तर राजा पाटील, हा आता का लहान राहिलं का म्हणलं? दूध पिते लेकरा थोडी राहिले का हो तुम्ही? हा लग्न झाले तुमचे, लेकरा बायाचे झाले ना, तरी म्हणलं अकला नाही का? गौऱ्या लेको पेंड्यावर चालल्यान, अक्कल कुठं काय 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 अं, घास खायला गेली का?
आता कसं आहे जाऊ द्या म्हणलं एकदाच अद्दल घडली म्हणलं त्याला बी. जशी कोर्टात केस गेली तसं म्हणलं त्याची बा भाकरच तुटली होती ना, ते आज तरी समजा काहीतरी जेवतील ना. पण आता त्यातनी समजा या बबनानं हे असं पाऊल उचललं ते चंद्रा कांबा ऐकलं आपलं आहे ना. जाऊ द्या आता बबनाले सांगून द्या काही मनावर घेऊ नको म्हणा, दोस्ताना आहे मजाक करत नसते का माणूस. फक्त अशी मजाक नाही करायची की बा समजा जेणेकरून समजा कोणाचं घर तुटलं नाही का. हा फक्त म्हणलं याचं भान ठेवायचं बा, बाकी काही नाही.
फक्त दोघे जण म्हणलं त्याला केस आपसात घ्यायचा खर्च द्यायचा म्हणलं. हो म्हणजे त्याला फटका नाही बसला पाहिजे बा. अच्छा म्हणजे केस आपसात घ्यायसाठी मीटिंग होय का? या मायले मला वाटलं कायची मीटिंग होय बाबा.
घ्या रातभर पकडलं आणि काही नाही सापडलं. अबे काय का रंग्या माणूस आले का?
चला ठीक आहे, आता गावातल्या म्हणलं एवढ्या मोठमोठ्या लोकांना सांगितलं केस वापस घ्यायची तर म्हणलं बा त्याचा तर मान ठेवाच लागते. फक्त म्हणलं कोर्टात नाही केस मागं घ्यायचा वक्ती सांगा राहायचा, काऊन का तुमच्या सह्या पाहिजे तर. आणि जे म्हणलं पैसे भर लागते हे पैसा म्हणलं एक आणि एक रुपया तुमच्या खिशातून गेला पाहिजे.
हो ना, पैसे देतो म्हणलं आम्ही, पैसे लागू द्या ना किती लागते तर. पैशाचं काय हो, पैसे तर कमावता येते.
चला चांगली गोष्ट आहे म्हणलं बबनान मारता, म्हणजे जे चुकी तुम्ही केली ते झाले गो तुम्हाला पश्चाताप तरी आहे.
पश्चाताप? अबे, यायले कायचा पश्चाताप आहे? यायले फक्त केसच मागं घ्यायची होती.
चला जाऊ द्या आता मॅटर निपटला ना. चला चला बरं घराकडे. काय राजा कामधंदे सोडून आला माणूस. हो चला
हो
हो चला चला.
चला.
चला चला.